नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ती म्हणजे ह्या लोबियापासून म्हणजेच चवळीपासून एकातच दोन अशा आयकॉनिक राईस प्लेट. हो yt फॅमिली, आज आपण ह्या लोबियापासून म्हणजेच चवळीपासून बनवणार आहोत ती म्हणजे एकात दोन अशा ह्या आयकॉनिक राईस प्लेट. गंमत तर पुढे आहे, कारण ही जी आपण आयकॉनिक राईस प्लेट बनवणार आहोत ना, एकात दोन अशा ह्या राईस प्लेट बनवताना चवळी तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे आपण ही आयकॉनिक राईस प्लेट जेव्हा आपण घरामध्ये किंवा खानावळीमध्ये किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यामध्ये जेव्हा सर्व करू ना, तेव्हा कुणाला समजणार नाही की ही एक अशी चवळीपासून म्हणजे लोबियापासून आयकॉनिक राईस प्लेट बनवलेली आहे. तुम्हाला पण ही आयकॉनिक एकात दोन अशा ह्या राईस प्लेट कशा पद्धतीने बनवायच्या हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल ना, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 26 फेब्रुवारी 2025. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या आपल्या सर्व yt फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. तर ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी ही एकात दोन अशा ह्या आयकॉनिक लोबिया राईस प्लेट. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आहे लोबिया बुंदी म्हणजे चवळीची बुंदी आहे. रॉयल किचन किंग मसाला आहे, तसेच हा सांबर मसाला आहे, तांबडा मसाला आहे, हळद. इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, धणे, जिरे, अद्रक, तसेच ही बोरू मिरची आणि हिंग घेतलेली आहे. इथे मिक्सरचं भांडं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिंग स्वच्छ निवडून धुवून घेतलेली कोथिंबीर, हळद.
लसूण, आता यामध्ये बोरू मिरची, धणे, जिरे, कढीपत्ता, हिंग वगैरे घेतले ना ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. तसंच हे सर्व मसाले लोबिया बुंदी म्हणजे चवळीची बुंदी यामध्ये ॲड करायची आहे मिक्सरमध्ये. तसेच इथे आपल्याला ही भुजिया आहे, भुजिया 1-2 टेबलस्पून घालायची आहे. वरतून मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला ही चटणी म्हणजेच हा मसाला फिरवून घ्यायचा आहे. मसाल्याचा एक सिक्रेट सांगते मी. हा मसाला तुम्ही कोणत्याही रेसिपीसाठी म्हणजे व्हेज नॉन व्हेज रेसिपीसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तसेच तुम्ही ही चटणी म्हणून सुद्धा चपातीसोबत खाऊ शकता. इतकी उत्कृष्ट अशी ही लोबिया बुंदी चटणी म्हणजेच चवळी बुंदी चटणी होते. पहा ही अशा पद्धतीने आपली ही चवळी बुंदी चटणी
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लोबिया
भांड्यात आपण बारीक
म्हणजे लोबिया बुंदीची
बुंदीची चटणी
त्या मिक्सरच्या
चटणी तयार
म्हणजे
भांड्यामध्ये
झालेली आहे.
चवळीच्या बुंदीची चटणी बनवली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटीभर दही घ्यायचं. ह्या दह्यामध्ये आपल्याला घालायचे मीठ घालायचं, साखर घालायची, पाणी घालायचं. नंतर यामध्ये लोबिया बुंदीची चटणी म्हणजे चवळीच्या बुंदीची चटणी घालायची आणि हे मिश्रण सर्व असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला हे दह्याचं मिश्रण फिरवल्यानंतर एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता ह्या एका बाउलमध्ये हे मिश्रण काढल्यानंतर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं थोडंसं इसळून घ्यायचं आणि हे पाणी ह्याच दह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला जे दह्याचं मिश्रण लागलंय ना ते वाया जाणार नाही. तर पहा आपण हे चांगलं दह्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता ही क्रिस्पी लोबिया बुंदी आहे ही या दह्यामध्ये घालायची आहे.
आता ही बुंदी आहे ना,
दह्यामध्ये ही चवळीची बुंदी घातल्याच्या नंतर छान असा हा रायता एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हा जो आपण बुंदी रायता बनवलेला आहे म्हणजे लोबिया बुंदी रायता म्हणजे चवळीच्या बुंदीचा रायता बनवलेला आहे, हा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही लोबिया म्हणजे चवळीची चटणी आणि लोबिया बुंदी रायता म्हणजे चवळी बुंदी रायता.
आता या चटणीपासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत, तो कोणता ते तुम्हाला समजेलच.
आता एका बाउलमध्ये दही घ्यायचं आणि त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, पुदिन्याची पेस्ट घालायची आणि हे दह्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवळीचं पीठ म्हणजेच लोबियाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे दह्यामध्ये चांगलं अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. विस्कच्या साहाय्याने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं. नंतर यामध्ये पुदिन्याच्या चटणीचं थोडंसं पाणी घालून पुन्हा हे बॅटर दह्याचं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढईची गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. त्यामध्ये पळीभर तूप घालायचं. तूप घातल्यानंतर फोडणीला लसूण घालायचा, तसेच बोरू मिरची मिळते ती बोरू मिरची फोडणीला घालायची, जिरं फोडणीला घालायचं, मोहरी फोडणीला घालायची आणि ही फोडणी 1-2 सेकंद अशी परतून घ्यायची. नंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा. एक अर्धा सेकंदाच्या कमी ही फोडणी चांगली अशी तुपामध्ये परतून घ्यायची. नंतर यामध्ये हे लोबियाचं आणि दह्याचं बॅटर म्हणजे चवळीचं आणि दह्याचं बॅटर ह्याच्यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी वरतून घालायचं आहे. जवळजवळ पाणी ह्या कढीला 2 तांब्या म्हणजे 4 ग्लास कढीला ह्या पाणी लागतं. तर पहा इथे आपण 4 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर हिंग घातली, हळद घातली आणि चांगले ह्या कढीला एकजीव होऊन दिलेला आहे. हिरवीगार चांगली अशी कोथिंबीर याच्यामध्ये चिरून घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ह्या कढीला उकळी येऊन द्यायची. अशा पद्धतीने थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की ह्या लोबिया कढीला म्हणजेच ह्या चवळीच्या कढीला चांगला अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे.
1-2 सेकंद ह्या कढीला चांगली उकळी येऊन द्यायची, गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने ही लोबिया कढी म्हणजेच आपली चवळीची कढी तयार होते. ही एक अशा पद्धतीने आपली ही आयकॉनिक राईस प्लेटमधली ही पहिली रेसिपी तयार झालेली आहे. पहिला पदार्थ चवळीचा तयार झालेला आहे, तो म्हणजे लोबिया कढी म्हणजे चवळीची कढी. सर्व करताना प्रथमतः ही लोबिया कढी सर्व करायची आहे एका वाटीत किंवा प्लेटमध्ये आणि नंतर ह्याच्यामध्ये ही लोबिया क्रिस्पी बुंदी म्हणजे चवळीची बुंदी ह्या कढीमध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने आयकॉनिक राईस प्लेटमधली आपली ही लोबिया कढी बुंदी तयार झालेली आहे. आता गॅसवरती कुकर तापत ठेवायचा. कुकरमध्ये एक पळीभर तूप घालायचं आहे. यामध्ये फोडणीला घालायची जिरं घालायचं, तसेच कढीपत्ता घालायचा आहे, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि 1-2 सेकंद परतून घ्यायचं आहे. 2 सेकंद हे परतून घेतलं की यामध्ये ही लोबिया बुंदी चटणी म्हणजेच आपली चवळी बुंदीची चटणी घालायची आहे 2 टेबलस्पून आणि ही चांगली ह्या तुपामध्ये परतून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं यामध्ये, जेणेकरून हा मसाला जो आहे तो करपू नये म्हणून पाणी घालायचं. आता यामध्ये अर्धी वाटी हिरवा ओला वाटाणा घालायचा आहे. हा सुद्धा ह्या चटणीमध्ये म्हणजे मसाल्यामध्ये परतून घ्यायचा चांगला. आता एक वाटीभर तांदूळ निवडून धुवून घ्यायचा. हा वाडा कोलम तांदूळ आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता वाटाणा आणि हा तांदूळ चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. 2 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हळद घालायची, चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या कुकरच्या होऊन द्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. कुकर थोडा थंड होऊन द्यायचा. नंतर हे कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. या भातामध्ये आता हिरवीगार चांगली अशी कोथिंबीर चिरून घालायची आणि हा लोबिया वाटाणा मसाले भात चांगला असा झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने असा हलवून घ्यायचा आहे कुकरमध्येच आणि नंतर पुन्हा असा आणि पुन्हा ह्या कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि बंद गॅसवरती ह्या भाताला एक 5 मिनटं वाफ येऊन द्यायची. नंतर 5 मिनिटानंतर पुन्हा हे कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने एक आयकॉनिक राईस प्लेटमधला आपला हा लोबिया वाटाणा मसाले भात तयार होतो. पहा, खूपच उत्कृष्ट आणि स्वादिष्ट लागतो. आणि तसेच सांगू का, ह्याची टेस्ट पण आहे ना इतकी रिच लागते म्हणून सांगू, खूप रॉयल अशी टेस्ट लागते. YT फॅमिली, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर पहा yt फॅमिली, मस्त असा हा आपण गरमागरम लोबिया वाटाणा मसाले भात सर्व केलेला आहे राईस प्लेटमध्ये. आता इथे आपण आहे ना जी लोबिया बुंदी रायता बनवला होता, जो चवळीचा बुंदी रायता बनवला होता तो सुद्धा आपण इथे वाटीमध्ये सर्व करत आहोत. हा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता, आता फ्रीजमधून काढलेला आहे. आता तो पण या एका वाटीमध्ये सर्व केलेला आहे. वरतून थोडीशी अशी ही बुंदी पेरायची आहे, म्हणजे जर थोडंसं असं क्रंची लागेल. पहा वरतून गार्निशिंग ह्यानी आपण केलेलं आहे कोथिंबीरीने. आता ही जी लोबिया बुंदी चटणी म्हणजे चवळीची बुंदी चटणी आहे ती सुद्धा आपण इथे सर्व केलेली आहे. एका वाटीमध्ये आपण छान अशी कुरकुरीत जी बुंदी आहे ती पण इथे थोडीशी आपण सर्व करणार आहोत. पद्धतीने तुम्ही पण ही एक आयकॉनिक राईस प्लेट वाढू शकता, पहा सर्व करू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्हाला ही एक आयकॉनिक राईस प्लेट दाखवते पहा. म्हणजे या पद्धतीने जरी तुम्ही कढी नाही केली तरी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही मिनी राईस प्लेट अशी सर्व करू शकता, वाढू शकता. त्यामध्ये हा लोबिया वाटाणा मसाले भात, तसेच ही लोबिया बुंदी चटणी म्हणजे चवळीची बुंदी चटणी आणि हा जो चवळी बुंदी रायता आहे म्हणजेच लोबिया बुंदी रायता तो सर्व करू शकता. थोडीशी बुंदीसुद्धा त्यामध्ये सर्व करू शकता. अजून पुढच्या आणि ह्याच्यासोबत जर तुम्ही कढी केली तर कढीसोबत तुम्ही एक आयकॉनिक राईस प्लेट अशा पद्धतीने तुम्ही वाढू शकता. पहा म्हणजे तुम्ही ही आयकॉनिक राईस प्लेट दोन पद्धतीने वाढू शकता. एक मिनी आयकॉनिक राईस प्लेट पद्धतीने त्याच्यामध्ये कढी आणि चपाती किंवा नान वगळून आणि आता इथे मग जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे कढी, मसाले भात, तसेच बुंदी, तसेच इथे चटणी आहे, चपाती आहे, तसेच याच्यासोबत तुम्ही लोणचं, पापड वगैरे अशा पद्धतीने ही एक आयकॉनिक राईस प्लेट तुम्ही सर्व करू शकता. अशा पद्धतीने एक बिग आयकॉनिक लोबिया राईस प्लेट आपण बनवू शकतो. आणि तसेच ही दुसरी जी राईस प्लेट आहे हाफ लोबिया राईस प्लेट, ज्यामध्ये फक्त हा मसाले भात, रायता आणि चटणी आणि बुंदी आहे.
बुंदी वापरलेली आहे म्हणजे बुंदीपासून जो मसाला तयार केलेला आहे, जी चटणी तयार केलेली आहे ती बुंदी कशा पद्धतीने बनवली जाते ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी परवाच पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही ही लोबिया क्रिस्पी बुंदीची रेसिपी पाहिली नसेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स लोबिया क्रिस्पी बुंदी या पाककृतीची लिंक देते, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही लोबिया क्रिस्पी बुंदीची पाककृती पाहू शकता. तर आहे की नाही एकात दोन अशा ह्या लोबियाआयकॉनिकराईसप्लेट आवडल्या का तुम्हा सर्वांना? कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायच्या असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील, शिकायला मिळतील आणि त्याचा स्वादही घ्यायला मिळेल.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्व yt फॅमिलीला महाशिवरात्रीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. Bye bye. Sayonara.